राम राम, जय खानदेश. आज मी व्हिस्बी या शहरमा फिरायला येले आणि हाई शहर स्वीडनमा आहे आणि स्वीडन हाव देश युरोपमा आहे. तर मी आज व्हिस्बी या शहर तुमले फिरावसू. हाव व्हिस्बी शहरना नकाशा आहे, म्हणजे गैरा मोठा एरिया आहे. एवढं पुरं शहर फिरणं आपलं शक्य नाही आहे, पण जेवढं फिरता येईल तेवढं मी तुमले दावाना प्रयत्न करसू. आणि गैरा चांगल्या गोष्टी आहेत आठे देखासारख्या, त्या मी तुमले दावसू. वातावरण एकदम थंड आहे, पण सध्याले ऊन पडेल आहे, ते चांगली गोष्ट आहे. तर आपण आज व्हिस्बी फिरसू, तर चला. वेगवेगळ्या गैरा सुट्टा सुट्टा घर आहेत आठे, म्हणजे असं जवळपास गैरी गर्दी आहे बुवा असं काहीच नाही आहे. तुमले दिसरा नशीन, एकदम शांततानी जागा आहे. हाई या शहरना लोकल ट्रान्सपोर्ट आहे, तुमले दिसरा नशीन. म्हणजे जसं आपल्याकडे डुक्कर रिक्षा राहतेस ना, तर तसं इकडे अशी म्हणजे यसनी रोडवर चालणारी ट्रेन सारखं यसनी बनायले. आणि एकदम सुंदर अशी जागा आहे आणि इथली शांतता आहे की नको विचारू. सध्याले विमानवरून जायरा ना म्हणून आवाज इरा ना, पण खरंच आठे शांतता आहे. आणि तुमले दिसरा नशीन, हाई एक टाउन आहे छोटंसं. तर इकडे म्हणजे रेस्टॉरंट वगैरे पण आहे. आणि जसा गावमा घुसाना आपला दर्जा राहतस ना, तसा दर्जा जवळपास या सगळा शहरसमा तुमले देखायला भेटेल, पण त्या जुना आहेत, जर तुमले दिसरा नशीन तर. म्हणजे सगळा एकदम जुना दगडसकन तेसनी बांधेल आहेत. तर आपण आता तिकडून मधमा जासूत आणि देखसूत काय आहे. आणि दर्जाना ह्या बाजूले इसन देख तर हाई गैरी लांब अशी भिंत तेसनी बांधेले आणि पुरी भिंत ही जुना दगडसनी बांधेले, बराच लांबपर्यंत आहे ती. आणि हिरवळ आठे गैर जबरदस्त आहे, का बरं की गैर पाणी आठे पडस आणि तेना नंतर थंडी पण गैरी रास आठे. हाई स्वीडनमधली स्वेड बँक आहे. जशा आपल्या बँका आहेत तर तशीच यसनी बी, म्हणजे एक कंट्रीनी एक नॅशनल बँक आहे, तशीच यसनी एक नॅशनल बँक आहे, तुमले दिसरानी अशीन. आपण स्वीडन या देशमधला व्हिस्बी या शहरमधला रोडसवर फिरानो, माहीत नाही कथा काय आहे, पण मी निघेले फिरासाठी, जेवढं फिरता येईल तेवढं फिरसू आणि बाकीना गोष्टी मी तुमले दावाना प्रयत्न करसू. आणि अजून एक खास गोष्ट मी तुमले आटली सांगस, तुमले मन मागे दिसरा नाही असणे सायकली पार्क करेल. जसं आपलं जळगावना जैन कंपनीना बाहेर इतल्या मोठ्या बाईक लायला राहतेस ना, तशा बाईक आठे तुमले कधीच देखायला भेटाव नाहीत. या लोक एक तर कार वापरतील, एक तर सायकल वापरतील आणि काही शौकीन लोक ज्या रायडर वगैरे आहेत त्याच फक्त बाईक वापरतील. असं बाकीना रेग्युलर ट्रॅव्हलसाठी बाईक नावना प्रकारच नाही माहिती. या व्हिस्बी शहरनी मी जर गोष्ट तुमले सांगतो तर मी एक बी बाईक नाही देखी असणार आठे. सगळा सायकल आणि कार, that's it. या सायकलवाला तुमले दिसराना असतील की एकच सायकलवर दोन जर पायडल मारा ना आणि ती सायकल चालरानी. आणि या गार्डनमा बसासाठी तेसनी ह्या दगड कसा आकारना ठेले तुमले दिसराना अशीन. आणि निसर्गाना बारामा गैरी सुंदर अशी जागा आहे. ह्या टावरनं नाव आहे लाना टावर आणि इकडे तेनावाला रस्ता आहे. तर आपण आता हे टावर देखासाठी जायरानो, तिकडे जवळपास काय आहे आपण ते पण देखसू. आणि लाना टावर जोडे आपण इजालेत, तुमले दिसरा नशीन. आणि येनावाला एक्झॅक्ट खाले एक सिमेंट्री, म्हणजे या कब्रस्तान वगैरे आहे आठे, जसे आपल्याकडे मसन काही राहत ना, तर या लोक बायतत नाही, या बुंजी टाकतस आणि वर येतस ना स्मारक सारखं काहीतरी बांधी टाकतस, तुमले दिसरा नशीन. जशी काही त्या मरेल माणूसनी माहिती की कधी जन्माला येऊन ता, त्यानंतर तो काय करे, त्यानंतर तो कधी मरना, ही सगळं. तर आता तिकडे जावानी मनी अजिबात इच्छा नाही आहे. दिन राहीसन तिकडे कोणीच नाही आहे भाऊ, म्हणजे रातले तर कोण जात असेल आणि माले नाही जाणं, मी जायरो ना आता परत आठून. मी त्या एरियामा निघ झाले, का बर की तडे जावानी इच्छा बी होईनी नाही. इच्छा ना जाऊ द्या तिकडे, तडे जावानी हिंमतच होईनी नाही. तर बाकीनं दुसरं देखासारखं गैर काही आहे तेवढं सोडीसन. आणि या भीतना मधमाच्या गल्या तुमले दिसराना असतील विसबी शहरना, गैरा दूर दूरपर्यंत अशाच आहेत. इकडे आपण आता जासूत जरा, काय आहे पुढे देखूत. आणि हाई आटली मेन गली आहे की जेनमा बराच शॉप आणि रेस्टॉरंट आहेत. तर गैरी लांब आहे, आपण देखूत जिथलं जाता येईल तिथलं जासूत पुढे. एकदम सुंदर अशी जागा आहे. पण या बराचपैकी या लाईनमा रेस्टॉरंट आहेत आणि तुमले दिसराना अशीन शॉप आहेत, कपडासना आहेत, रेस्टॉरंट वगैरे आहे, म्हणजे प्रत्येक गोष्ट तुमले इकडे भेटी जाईल. काइंड ऑफ मार्केट आहे, पण गर्दी पाहिजे तशी नाही आहे. आणि आता मी विसबी या शहरना गल्यासमा फिरानू, म्हणजे इतली शांतता आहे की हो, म्हणजे एक सगळा शॉप आहे तिकडे, मार्केटनाच एरिया आहे, पण शांतता गैरी जास्त आहे की जी सहसा करी मार्केटमा देखायला भेटत नाही कोठे. आणि स्वीडन या देशना सगळा लोक गोरा आहेत, का बर की आपण म्हणतस ना की इकडे थंडी जास्त पडस म्हणून आटला लोक गोरा राहतस बा, तसं काही राहत नाही, ते पहिलेपासून राहस. तर तुमले दिसरा नेशीन सुंदर अशी जागा आहे. आणि मी फिराणू फक्त, का बर की तुमले बी बरंच फिरावणं आहे आणि माले बी तुमना सोबत फिरणं आहे. आणि एवढल्या गल्या आहेत पण गर्दी म्हणजे नाहीच आहे. आणि इकडे बी आहेत की या गल्यासमधून पॅरलल समोरनी गली बी सेम तशीच आहे. आणि या सगळा कपडासना शॉप आहे तिकडे, म्हणजे एकदम शांत असं मार्केट आपले म्हणता येईल विसबी या शहरमधलं. मस्त जागा आहे. आणि या घर असा ठिकाणी आहेत की तेसना मांगे डायरेक्ट समुद्र आहे, तुमले दिसराना असेल. आणि या लोकसना घरच समुद्र किनाराले आहेत, म्हणजे कितलं खुशाल आयुष्य जगतस तुमले दिसराना असेल. इकडे अशा चढत्या आणि उतरत्या बऱ्याच तुमले देखायला भेटतील, पण सुंदर अशी जागा आहे. आणि सगळ्यासमा भारी गोष्ट म्हणजे वातावरण गैर जबरदस्त आहे. आणि मी मांगला स्वीडनना व्हिडिओमा तुमले सांगेल बी आहे की इकडे रात्र जल्दी होत नाही आणि दिवस बी जल्दी होत नाही. आणि इकडून वरे चढानंतर एक छोटासा व्ह्यू मला दिसेल की मी तुमले वरे लयले. इकडून या भीतवर उभा राहायचं आपण पुरा समुद्र देखू शकता साठून. वाव, मस्त जागा आहे. या लोकसबद्दल तुम्ही विचार करा, या दररोज सकाळी उठी संध्याकाळी उठी समुद्र देखतस. या खिडकीमधून व्ह्यू कसा दिसत असेल, जस्ट इमॅजिन. आणि तुम्हाला उजवा बाजूले की विसले हे जुनं टाऊन आहे इकडे, आणि तुम्हाला डावा बाजूले क्रूज टर्मिनल, जिकडे मनीवाली शिप लागेल आणि जटून मी परत येले. आणि या बल्लासले देखी तर असं वाटरा जसं श्रावण महिनामा पद्मालयना बल्लासमा इजाले मी, म्हणजे एकदम बारीक पावटी आणि आजूबाजूले हिरवगार बल्ला. वाव. आणि तुमले दिसरा नशीन की इकडे हो पूल आहे, काय जागा आहे जबरदस्त. हाई सिटी पहिलेच उंचीवर आहे, म्हणजे बल्लावर आहे, आणि तेना बी वरे दिसराना मनीवाली शिप, म्हणजे जटे मी काम करस तर मी तटून येले.
कारसना इतला शौकीन आहे ना अवदेश, तुमले दिसराना अशीन. आठे म्हणजे अशा बी कार आहेत की ज्या म्हणे पहिल्यांदा देखात, म्हणजे मला त्यासना नाव बी माहित नाही. का बरं की इकडे बाईक नाही वापरतस, एकतर सायकल एकतर कार, जसं की मी तुमले पहिले सांग. तर स्वीडन या देशमधलं विस्बी हाई शहर मी तुमले थोडा टाइममा दावाना प्रयत्न करेले. तुमले हाई शहर कसं वाटणं ते मला कमेंट करीसन नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढला व्हिडिओमा लवकरच भेटसू. जय खानदेश.